हॅलो, Nilam Beauty ब्लॉगमध्ये मी तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी केसांविषयीच्या सर्व समस्यावर खूप छान अशी ट्रीटमेंट घेऊन आलेली आहे. तर हे बघा, हे हेअर टॉनिक आहे आणि हे हेअर टोनर आहे. ह्याच्या रेग्युलर वापराने तुमची केस जी अकाली गळत असतील, पांढरी होत असतील किंवा मग तुमचे जे केसांचे पुढचे जे हेअरलाईन असेल ते मागे गेले असतील, म्हणजे जे स्टार्टला आपले पुढे केस असतात ना, ती काही काही लोकांची अशी मागे मागे जातात आणि असं टक्कल पडू लागतं, किंवा काही काहींच्या केसांच्या मध्ये टक्कल असतो, काही काहींची केस खूप अशी पातळ असतात. तर त्या सगळ्यावरती खूप छान असा उपाय मी आज बनवलेला आहे. तो पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि ह्याचा काहीही साईड इफेक्ट नाही आहे. ह्याच्यात जे आपण वस्तू वापरलेल्या आहेत त्या घरीच उपलब्ध होतात. काही काही तर अशा वस्तू आहेत ज्या आपण फेकून देतो, त्याचा काही उपयोग नसतो. अशा वस्तूंसुद्धा मी वापरून हे छान असं हेअर टॉनिक आणि हेअर टोनर बनवलेलं आहे. तर हे कसं बनवलेलं आहे हे मी व्हिडिओमध्ये पूर्ण स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ तुम्ही नीट बघा, म्हणजे तुम्हाला हे जी प्रोसिजर व्यवस्थित बनवता येईल. नाहीतर जर तुम्ही व्हिडिओ स्किप करत बघितलं तर हे कसं बनवलेलं आहे हे तुमच्या लक्षात येणार नाही आणि जो रिझल्ट भेटाय मिळायचा आहे तो तुम्हाला व्यवस्थित पूर्णपणे मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे कसं बनवलेलं आहे ते आपण बघूयात. तर याच्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम एक लाल कांदा, कढीपत्ता आणि एक छोटा आल्याचा तुकडा लागणार आहे. कांदा आपण चांगला सोलून त्याच्या साली घेणार आहोत. कांदा आपण वापरणार नाही आहोत, फक्त कांद्याच्या साली वापरणार आहोत. कांद्याच्या सालींमध्ये सल्फर भरपूर प्रमाणात असतं. एका टोपामध्ये पाणी घेऊन त्यात कांद्याच्या साली, कढीपत्ता आणि एक चमचा आलं घ्यायचं. आल्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतं, त्याच्यामुळे केसांची चांगली वाढ होते, केस गळायची थांबतात आणि कढीपत्त्यामध्ये सुद्धा अँटीऑक्सिडंट असतं, त्यामुळे केसांची चांगली वाढ होते. आणि कांद्यापेक्षा कांद्याच्या सालींमध्ये सल्फर भरपूर प्रमाणात असतं, म्हणून आपण कांद्याच्या साली इथे वाप घेतलेल्या आहेत. पाण्याला उकळी आल्यावर आता आपण त्याच्यात एक चमचा कलोंजी टाकणार आहोत. कलोंजी म्हणजे कांद्याचं बीज असतं, त्याच्यामुळे केस आपली चांगली होतात, गळत नाहीत. त्याच्यानंतर आपण एक चमचा काळं मिरं टाकणार आहोत. काळ्या मिरा मिऱ्यामुळे आपले स्काल्पचं इचिंग वगैरे होतं ना, ते होत नाही आणि केससुद्धा वाढतात. आणि अजून आपण त्याच्यामध्ये सात आठ लवंगा टाकणार आहोत. आणि हे सगळं चांगलं उकळून द्यायचं, चांगलं उकळी येऊन द्यायचं. पाणी अर्धं झालं पाहिजे, सगळं त्याच्यामध्ये त्याचा अर्क पूर्ण उतरला पाहिजे सगळ्याचा. असं चांगलं उकळून द्यायचं. आठ दहा मिरे आणि आठ दहा लवंगा घ्या तुम्ही.
आणि लवंगा आणि मिऱ्यामुळे आपल्या स्काल्पला काही असं काय होणार नाही बरं का. नंतर काही काही लोकांना वाटेल की ते गरम मसाला आहे त्याच्यामुळे त्रास होईल, असं काय होणार नाही आहे. खूप चांगलं असतं ते केसांसाठी. चांगलं उकळल्यानंतर पाणी एका वाटीत गाळून घ्यायचं, म्हणजे सगळं गाळून नाही घ्यायचं, त्यात थोडं शिल्लक ठेवायचं, म्हणजे आपल्याला टॉनिक बनवण्यासाठी थोडं पाणी त्यात शिल्लक ठेवायचं आणि अजून त्याला उकळू द्यायचं. मी निम्मं पाणी काढून घेतलेलं आहे बघा, आणि अजूनही माझं थोडं पाणी त्यात बाकी आहे, तर ते मी थोडं अजून शिजू देणार, म्हणजे त्याचं मला टॉनिक बनवायचं आहे, त्याच्यामुळे त्याला त्यात जरा जास्त अर्क लागणार आहे, त्यामुळे अजून थोडं ते शिजवून द्यायचं. आपल्याला तीन चार चमचे होईल एवढं असं ते पाणी शिजू द्यायचं, ठीक आहे. आणि जे वाटीत आपण काढून घेतलेलं आहे त्याचं आपण आता टोनर बनवून घेऊयात. तर टोनर कसं बनवायचं ते मी तुम्हाला आधी दाखवते. टोनर बनवण्यासाठी आपण आधी ते पाणी थोडं थंड होऊ द्यायचं. पाणी थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण हे व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल आहेत, मेडिकलमध्ये उपलब्ध होतात, दोन व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल आपण त्यात टाकूयात. व्हिटॅमिन ईमुळे आपल्या स्काल्पला नरिशमेंट मिळतं, आपले केससुद्धा वाढतात, चांगली होतात, गळायची थांबतात. त्याच्यामुळे आपण ह्याच्यात जास्त नाही, फक्त दोनच व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल टाकणार आहोत. आणि हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हे तुम्ही जर बाहेर जाताना हे टोनर यूज करणार असाल तर हे एरंडी तेल नका टाकू, आणि जर तुम्ही घरात असाल तर हे एरंडी तेल तुम्ही एक चमचा टाका, त्याच्यामुळे केसांची चांगली वाढ होते. आणि हे टोनर कसं यूज करायचं ह्याच्या आधी मी पहिला एक व्हिडिओ दाखवलेला आहे. सुक्या केसांवरती, तेल लावलेल्या केसांवरती आपण हे मारू शकतो. एका स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि आपण दिवसातून दोन तीन वेळा हे केसांच्या मुळांना चांगलं लावायचं आणि मसाज करायची. आता आपण टॉनिक कसं बनवणार आहोत ते बघूया. त्याच्यासाठी आपण जे राहिलेलं पाणी होतं ना, ते जे दोन तीन चमचे होईल इतकं आपण पाणी ठेवायचं ते, आणि नंतर ते गाळून घ्यायचं. जास्त नाही घ्यायचं आपल्याला, ह्याच्यासाठी फक्त दोन तीन चमचेच पाणी लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण हे व्हिटॅमिन ईच्या दोन कॅप्सूल टाकणार आहोत. व्हिटॅमिन ई मुळे काय होतं, हे खराब होत नाही आपलं. हे दोन्ही पण टोनर आणि टॉनिक दोन्हीही आठवडाभर राहील, फक्त फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि आता आपण ह्याच्यामध्ये एरंडेल तेल टाकणार आहोत. एरंडेल तेलमुळे केसांची चांगली वाढ होते, केस गळायची बंद होतात. आणि हे फ्रीजमध्ये हप्ताभर राहील, फक्त लावताना थंड लावू नका, बाहेर काढून ठेवा आणि लावा तुम्ही. आता आपण ह्याच्यामध्ये बघा ॲलोवेरा जेल टाकणार आहोत, कारण ह्याला थोडं आपण असं घट्ट करायचं, कारण हे केसांच्या मुळाला लावायचं असतं, त्याच्यामुळे ॲलोवेरा जेल आपण दोन तीन चमचे टाकायचे. ॲलोवेरा जेलमुळे आपल्या स्काल्पला थंडावा मिळेल.
आणि ॲलोवेरा जेलमुळे केससुद्धा आपली चांगली मऊ स्मूथ होतात. आणि हे चांगलं आता बघा मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई, एरंडी तेल आणि ॲलोवेरा जेल टाकलेलं आहे. हे चांगलं त्याच्यात एकजीव करून एक असं स्मूथ असं पेस्टसारखं बनवायचं, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी एकदम असं सिरमसारखी झाली पाहिजे. आणि हे केसांच्या मुळांना लावायचं, रात्रभर लावून ठेवायचं आणि तुम्ही सकाळी केस धुवत जावा. ज्या दिवशी तुम्ही केस धुणार असाल त्या दिवशी रात्री हे पूर्ण मुळांना केसांच्या चांगलं असं लावून थोड्या हलक्या हलक्या हाताने मसाज करायचा आणि मग सकाळी केस धुवायची, कारण ह्याच्यामुळे आपले केस ऑइली होणार, त्याच्यामुळे हे केस धुवायच्या आदल्या दिवशी रात्री तुम्ही लावा. आणि टोनर जे आहे ना ते तुम्ही अख्ख्या दिवसात कधीही लावू शकता, तीन वेळा चार वेळा, जसं तुम्हाला बाबा केस वाटतील तुमची ओली सुकतील तसं तुम्ही ते सत सतत लावत राहा आणि हलक्या हाताने मसाज देत राहा. आणि हे फक्त केस धुवायच्या आदल्या दिवशी रात्री तुम्ही लावा, ह्याच्यामुळे केस तुमची चांगली होतील, मऊ होतील. हे बघा, हे आता हलवून हे असं घट्ट कन्सिस्टन्सी जी झालेली आहे. तर तुम्ही हे यूज करून बघा. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, thank you.